नमस्कार, मी कल्पना, कल्पनाच्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे आज आपण मुंगाच्या वड्या बनवून बघूया. तर हे मी मुंगाच्या डाळीचा सोला घेतला आहे. याला छान 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं आणि याला भिजत ठेवायचं. तुम्ही शिलट्याच्या डाळीचं पण करू शकता, पण मी हे बिना शिलट्याचीच डाळ घेतली आहे मार्केटमधून आणि याची वड्या बनवणार आहे.
बघू शकता, हे डाळ आता 3-4 तास मी भिजवून घेतलेली आहे. स्वच्छ पाण्याने 3-4 पाण्याने धुवून घेतली आहे आणि ही भिजवून घेतली आहे. तर ही अशी भिजलेली आहे. आपल्याला अशीच भिजलेली डाळ पाहिजे. आता याला पाण्यातून काढून घ्यायची. तर ही डाळ आता पाण्यातून काढून घेतलेली आहे. आता हिला थोडीशी हलकीशी सुकून घ्यायची आणि मग हे मिक्सरमधून काढून घ्यायची. मग याच्या वड्या बनवायच्या. आता हे छान बारीक करून घ्यायचं मिक्सरमधून. शकता हे डाळ आता मी वाटून घेतलेली आहे मुंगाची. आता आपण याच्या वड्या घालूया. आपण आता हाताने पण घालू शकतो, नाहीतर मग दुधाची थैली राहते त्याच्यात भरून त्याचा कोन थोडासा कापून त्यांना पण टाकू शकतो, पण हाताने छान वड्या होत. मी हातानेच करत असते. तर बघू शकता अशा छोट्या छोट्या अशा वड्या घालून घ्यायच्या. अशा छोट्या छोट्या छान घालायच्या. हातानेच छान वड्या होते, पॉलिथिन अशा छान पडत नाही. आम्हाला बघू शकता ह्या अशा वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता ह्या वड्या अशा पटकन निघालेल्या आहेत. हे बघा, त्याला काही मी तेल नव्हतं लावलं, नाही काही, अशा पटकन निघून गेल्या. ह्या पण ताटात बघू शकता, त्या कडकडीत उन्हामध्ये अशा वाळून गेल्या. अशा काढून अशा अशा तोडून टाकायच्या.
बघू शकता, ह्या मी सगळ्या वड्या आता तोडून घेतलेल्या आहे. अशा छान वड्या बनवून तयार झालेल्या आहे.